जय महाराष्ट्र. मी सोलापूर, माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीचा अध्यक्ष आणि महाराष्ट्र कामगार सेनेचा प्रदेशाध्यक्ष बोलतो. आज 70 फूट रोडवरील अनाधिकृत बेकायदेशीर भाजी विक्रेत्यांच्या बाबतीमध्ये माजी आमदार कॉम्रेड आडम मास्तरांनी उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे साहेबांनी 70 फूट रोडवर जैसे ते बसण्याचा आदेश दिला किंवा मान्यता दिली, अशा प्रकारचा चुकीच्या बातमी देऊन आडम मास्तर हे भाजी विक्रेत्यांचे आणि त्याचबरोबर लोकांची दिशाभूल करत आहेत, असा मी स्पष्ट आरोप करतो. कारण 70 फूट रोडवरची भाजी विक्री गेल्या 30 ते 40 वर्षापासून त्या ठिकाणी आहे. या 30-40 वर्षामध्ये अनेक निष्पाप लोकांचे जीव गेले, मुलींचे जीव गमवावं लागलं, महिलांचा जीव गमवावं लागलं. कारण या बाजूबाजूला सर्व बिडी कारखाने, यंत्रमाग कारखाने, दुकानदार, कॉलेज, शाळा, अनेक प्रकारचे या ठिकाणी वर्दळ असते. अशात त्यांना कामावर यावं जावं लागतो, त्यांना बिडी माप द्यायला यावं लागतो, यंत्रमाग कामगार घरी आपल्या घरी दुपारी जेवण करायला जातात. अशा गर्दीमध्ये वाहनधारक वाहन चालवणं म्हणजे तारेवरची कसरत आहे. या बाबतीत अनेक वेळा गेल्या 15 दिवसापूर्वी बोद्दुलच्या एक लहान चिमुकली वारली ॲक्सिडेंटच्या माध्यमातून, पण तेव्हा प्रशासनाला जाग येऊन की पूर्णपणे अतिक्रमण बसणाऱ्यावर कारवाई सुरू केलेली आहे. पण मला कळत नाही मास्तरांचा एवढा अट्टाहास का? 70 फूट रोडवरच भाजी विक्रेत्यांचा सपोर्ट करा अट्टाहास का? तुम्ही चिप्पा मार्केटमध्ये जा किंवा तिथं जवळच पाहिजे असलं तर दुसरा एक जागा त्या ठिकाणी बघा, ओपन असलेल्या MIDCच्या भागामध्ये, इकडं कामगारांच्या वस्तीमध्ये तिथं भाजी मंडई करा, प्रशासनात भाग पाडा. पण 70 फूट रोडवर बसतो हे अत्यंत केविलवाणा प्रयत्न आहे. आणि आपल्याला या भाजी मंडईवाल्यांच्या बाबतीमध्ये अनेक तक्रारी, आणि ते म्हणतात आता आडम मास्तर साहेब की या ठिकाणी कट्ट्यावर बसून विकतात. कधी असं झालं आहे का? मी त्याच भागात राहतो, 70 फूट रोडच्या लगतच राहतो, अनेक वेळा तक्रारी झालेल्या आहेत.
अनेक वेळा तक्रारी झाल्यात, दुचाकी वाहनांचे अपघात झाल्यात आणि अपघातामध्ये अनेक लोकांचा मृत्यू झालेला आहे. तुम्ही पहा, रस्त्याच्या दोन्ही बाजूला ग्राहक त्याप्रमाणे ते विक्रेता कट्ट्यावर बसेल, कुठं कट्टा तिथं नाही आहे, फुटपाथच नाही आहे, पण ते विक्री काय म्हणजे भाजी घेणारं कुठनं घ्यावं, त्यांचं तर गर्दी तिथं होणारच आहे. अशा प्रकारसुद्धा विचार आडम मास्तरनी केला पाहिजे. केवळ मुठभर लोकांसाठी किंवा भाजी विक्रेत्यांना आपण काय तर न्याय द्यायला आलो अशा प्रकारचं परिस्थिती निर्माण करून परत त्या ठिकाणी भाजी मंडई निर्माण करणं म्हणजे गरिबांचं आणि मुलांचं, कामगारांचं आणि पदचाऱ्यांचं मृत्यूस कारणीभूत आडम मास्तर राहणार आहे. प्रशासन अनेक दिवसापासून, यापूर्वी केंगळाकर साहेबांनी, भीमाशंकर केंगळा साहेबांनी हे सुद्धा ते बंद पाडलं होतं, त्यावेळी देखील असं झालं. त्यानंतर मध्ये एकदा अशाच प्रकारचा अतिक्रमण विरोध मोर्चा काढला. माजी नगरसेविका आडम मास्तराच्या धर्मपत्नी कामिनी आडम मॅडमनी त्यांचा मोर्चात सहभाग घेतला, त्याचा पुढाकार केला. म्हणून त्याला मी कामिनी आडम मॅडमचा नगरसेवक पद रद्द करा, अतिक्रमणाला प्रोत्साहन करता अशा प्रकारची मागणी केली. तेव्हा आडम मास्तराच्या पत्नीने त्यावर सहभाग सोडून दिला. असं किती दिवस आपण करणार आहात? आपण भाजी मंडईसाठी जागा हुडका किंवा भाजी मंडईसाठी वेगळे प्रकारचे त्या ठिकाणी जागा बघा. असं न करता केवळ प्रशासनाला दबाव आणण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना घेराव घालतो.